नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. विजय शिवतारेंनी थेट बारामतीतला जनतेचा आकडाच सांगितला, त्यावरून दिला अजित पवारांना इशारा. निवडणुकीच्या तोंडावर दादांना सर्वात मोठा धक्का. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघ हा कुणाचा सातबारा नाही असं वक्तव्य करत विजय शिवतारे यांनी दोन हजार एकोणावीसच्या आठवणीला उजाळा दिला. तू कसा निवडून येतो असे म्हणणारे अजित पवारांचा बदला घेण्याची वेळ आली आहे असं शिवतारेंनी निवडणुकीच्या तोंडावरच विधान केलं. आणि ज्या शरद पवारांमुळे अजित पवारांची धाकधूक बारामतीमध्ये आधीच वाढली होती, त्यातच उडी मारत विजय शिवतारे यांनी आपला नेम साधला. त्यांनी थेट अजित पवारांना बारामतीतलं एकूण मतदानच हातावर मोजून दाखविले आणि त्यात कसा दादांचा पराभव होईल असे देखील नेमकी अचूक उत्तर दिले. त्यामुळे पवारांचं काम आता विजय शिवतारेंनी आणखी सोपं केलं आणि अजितदादा यांच्यासाठी ही निवडणूक मोक्यावर प्रतिष्ठेची करून टाकली हे निश्चितच. तर मित्रांनो, राजकारणात उतरल्यापासून अजितदादांनी जे बोलून दाखविले आणि त्यामुळे त्यांचा दबदबा राहिला आणि आता ही पहिली अशी निवडणूक आहे की अजित पवारांचेच आता निवडून येण्याबाबत पहिल्यासारखी गॅरंटी नाही. यावरून तुम्हाला काय वाटतं, अजित पवार निवडून येतील की शरद पवार बाजी पलटवतील? तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत नक्की कमेंट करून सांगा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.